Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
ज्यांच्या वाढदिवसासाठी आपण या ठिकाणी उपस्थित झालो ते मोहोळ शहरातील एक तरुण होतकरू कार्यकर्ता आमचे मित्र बाळासाहेब क्षीरसागर, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी व्यासपीठावर असणारे या तालुक्या शहराचे उपनगराध्यक्ष बापूसाहेब डोके, नगरसेवक आमचे मित्र मुस्ताकजी शेख, नरखेडचे एक युवा उद्योजक आमचे मित्र सूर्यराज पाटील, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे माजी संचालक आमचे मित्र भारत कुटकर, मंचावर असणारे राजू सुतार, दीपक उघडे, अशोक गायकवाड, संतोष ढोकरे, गुरुदेव माने, मंचावर असणारे सर्व मान्यवर उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज आपण सगळेजण बाळू बाळासाहेब क्षीरसागर बाळूदादा यांच्या छत्तीसाव्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्यासाठी ते उपस्थित झालो आहोत. मोहोळ शहरामध्ये मोहोळ शहर हे प्रगतीच्या वाटेवर असणारं शहर आहे आणि म्हणून प्रगतीच्या वाटेवर असणाऱ्या शहरामध्ये तरुणांनी या शहराला अधिक गतिमान, अधिक प्रगतिशील अशा प्रकारचं बनवण्याची जबाबदारी आता मोहोळ शहरातील तरुणांनी घेतली पाहिजे आहे. अनेक आमचे सहकारी सामाजिक कार्याच्या माध्यमातून या शहरामध्ये लोकांना उपयोगी अशा प्रकारच्या वेगवेगळ्या योजना आणण्याचा प्रयत्न करतायत, सार्वजनिक योजना आणण्याचा प्रयत्न करतायत. आता नगरपालिका आपली झालेली आहे, त्यामुळं बाळासाहेब तुम्हाला या वाढदिवसाच्या निमित्तानं केवळ आपण राजकारण हे सीमित करायचं आणि समाजकारण, माझं संयोजकाचंच नाव घ्यायचं माझं विसरून गेलं, आमचा प्रवक्ता आमचा मित्र राहुल कसबे विसरून गेलो ना, आता फक्त मागं बघितलं ना विसरून गेलो सगळं. त्यामुळे या प्रगतीच्या वाटेवर जात असताना आपण राजकारण हे मर्यादित करायचं आणि समाजकार्याला प्राधान्य द्यायचं की जेणेकरून समाजाला आपल्याबद्दल प्रेम, जिव्हाळा, स्नेह निर्माण झाला पाहिजे आहे आणि आपणही त्यांना अशा प्रकारची मदत करायची की त्याच्या स्मरणात राहिली पाहिजे आहे. अशा प्रकारचं काम पुढच्या काळामध्ये तुम्हाला करावं लागेल आणि ती करण्याची जबाबदारी बाळासाहेबांची तर आहेच, परंतु मंचकावर असणारे जे आमचे सगळे सहकारी आहेत की ज्यांनी गेल्या दहा वर्ष पाच सात वर्षामध्ये मोहोळ शहरामध्ये मग वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या योजना आणून पिण्याच्या पाण्याची योजना यावर्षी थोडी तुमची अडचण होईल, परंतु पुढच्या वर्षी पासून मात्र जगात दुष्काळ पडला तरी मोहोळला कधी पाण्याचा दुष्काळ पडणार नाही अशा प्रकारची योजना आमचे बापूसाहेब असतील, आमचा मुस्ताक असेल किंवा जे नगरसेवक होते त्यांनी अथक प्रयत्न करून आमदार माझ्या आमदारांच्या पाठीमागे लागून ती योजना आणल्या. आपल्या ज्या मूलभूत योजना आहेत, ज्या ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या की ज्याची आवश्यकता आहे त्या आणण्याचं काम या ठिकाणी मागच्या काळामध्ये केलं. विकास थांबत नसतो, विकास संपत नसतो आणि म्हणून पुढच्या काळामध्ये अनेक आपला विकास करायचा. मी बऱ्याच वेळा सांगितलं की मोहोळचं दरडोई उत्पन्न वाढवायचं आहे. मला वाटतं तुमच्या लोकांना समजलं, कदाचित तुम्हाला लोकांना समजलंच नाही काही. दरडोई उत्पन्न वाढवायचं म्हणजे मोहोळ शहराची प्रगती करायची, मोहोळ शहरातल्या लोकांचे उत्पन्न वाढवायचं हा त्याचा अर्थ असतो. आणि ते करण्यासाठी अतिशय चांगल्या प्रकारचं परिस्थिती मोहोळ शहरामध्ये सध्याच्या काळामध्ये आहे, कारण ब्रॉडगेज आहे, पलीकडच्या बाजूला मोठा हायवे, पाणी मुबलक आहे, पुणे जवळ झालेलं आहे, आपल्या त्या Chandramoli M I D C Chandramoli M I D C चांगल्या प्रकारची आहे. आणि या सगळ्या गोष्टीचा उपयोग हे आपण मोहोळ शहरासाठी करायसाठी आपण प्रयत्न करायचा. बाळासाहेब तुम्ही त्याच्यामध्ये सहभाग घ्यायचा आहे, कारण नुसतं वाढदिवस करून समाजकार्य होत नाही किंवा फक्त सत्ता आपल्याला घेऊन त्याच्यातून समाजकार्य होत नाही, तर खऱ्या अर्थानं ग्रामीण खऱ्या अर्थानं गावातल्या शेवटच्या माणसापर्यंत जायचं आणि त्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी व्हायचं, ही जबाबदारी पुढच्या काळामध्ये तुम्हाला इथं घ्यावी लागेल, ती आपण घ्यावी अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. खरं म्हणलं तर मला गावाला जायचं होतं, आता तुम्ही म्हणलं गरीब श्रीमंत, राजकारणामध्ये गरिबी आणि श्रीमंती हे त्याच्या पैशावर मोजली जात नसती, त्याच्या निष्ठेवर मोजली जात असती, त्याच्या कार्यावर मोजली जात असते. आणि माझ्या वडिलाची तर शिकवण आहे की जो सामान्य कार्यकर्ता आहे त्याच्या पाठीमागे आपण उभं राहिलं पाहिजे. सामान्य कार्यकर्त्याला ताकद दिली पाहिजे, सामान्य कार्यकर्त्याला मदत केली पाहिजे. आणि ही माझी जबाबदारी आहे. मोहोळ शहरामध्ये एक चांगला तरुण कार्यकर्ता जर समाजकार्य करण्यासाठी पुढे येत असेल तर राजकारण विरहित आपण त्याला शुभेच्छा दिल्या पाहिजे, त्याच्या पाठीमागे उभा राहिलं पाहिजे. आणि त्याच्या माध्यमातून जो काय खऱ्याच्या वाट्यानं प्रत्येकाने जो विकास करायचा आहे हा मोहोळ शहराचा करायचा आहे. त्यासाठी पुन्हा एकदा बाळासाहेब तुम्हाला पुढच्या काळामध्ये सत्ता असो नसो, पद असो नसो, आपलं कार्य कधी बंद ठेवायचं. आमचे वडील एकदाच आमदार झाले होते, पण शेवटपर्यंत ते काम करत होते, कार्य करत होते, समाजासाठी करत होते, समाजाला मदत करत होते. तसं आपण सत्तेसाठी म्हणून काम करायचं नाही किंवा सत्तेतून संपत्ती मिळवायची म्हणून काम करायचं नाही, तर सत्तेतून समाजाचा विश्वास मिळवायचा, विश्वासार्हता मिळवायची आणि सगळं मिळवू शकतो आपण, पण ते काही क्षणाचं असतं. एकच असतं, विश्वास हा दीर्घकाळाचा असतो. आणि म्हणून करता दीर्घकाळाचा विश्वास मिळवण्यासाठी तुम्हाला मी या आज छत्तीसाव्या वाढदिवसाच्या निमित्तानं लाख लाख शुभेच्छा देतो. इथून पुढचं तुमचं राजकीय कार्य, सामाजिक कार्य, विविध तऱ्हेचं कार्य अतिशय भरभराटीचं, यशकीर्तीचं, प्रगतीचं जावो, आपल्याला दीर्घायुष्य लाभो, आपलं निरारोग्य राहावं, अशा प्रकारची नागनाथाच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.